काल सहज सोशल मीडिया चालता चालता एक बातमी वाचली की सरकारचा निवडणुकीनंतर पहिला दणका सरकारी शाळांना असणार आहे. कसं काय दणका बसणार आहे बाबा, काय सरकारचा निर्णय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर गावाखेड्यामध्ये शिक्षणासाठी सरकारी शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा तांड्यावरती वस्तीवरती या लोकांना त्या जवळ आहेत आणि म्हणूनच तांड्यावर असतील, वस्तीवरती असतील किंवा खेड्यापाड्यातली जी पोरं आहेत तर ती या शाळांमध्ये शिक्षण घेऊ शकतात. संविधानाचा कलम एकवीस अ चा विचार करायचा झाला तर शिक्षणाचा अधिकार या कलमानं दिलाय आणि प्रत्येक ग्रामीण भागातला असो कुठलाही असो त्याला शिक्षण महत्त्वाचं आहे. असं म्हटलं जातं की शिक्षणानं माणूस समृद्ध होतो, स्वयंपूर्ण होतो आणि त्याच्यामुळं शिक्षण महत्त्वाचं आहे. मात्र सरकारनं निवडणुकीच्या नंतर म्हणजे आधीच्या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी झाली, मात्र आता काही दिवसात या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात सुद्धा येणार आहेत. सरकारी शाळाबाबत काय निर्णय घेतलाय तर कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत तर त्या शाळांबाबतचा हा निर्णय आहे. जवळपास आपल्याकडे विचार करायचा झाला तर दहा पटसंख्या असलेल्या पाच हजार शाळा आहेत आणि वीस पटसंख्या असलेल्या शाळा जवळजवळ चौदा हजार शाळा आहेत. अशा सगळ्या शाळांच्या बाबत हा निर्णय असणार आहे. कमी पटसंख्या ही फक्त सरकारी शाळांसाठीच अट आहे, ही खाजगी शाळासाठी अट अजिबात नाहीये. मग या शाळामध्ये नेमकं काय होणार आहे तर या शाळामध्ये जिथं पटसंख्या कमी आहे अशा पाच हजार शाळांमध्ये एक शिक्षक नेमला जाणार आहे कंत्राटी बेसवरती, ज्यानं की शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे तर ती उत्तीर्ण नसलेला तो शिक्षक असेल, पंधरा हजार रुपये मासिक वेतन असलेला शिक्षक असेल आणि एका वर्षासाठी कंत्राटी अशा पद्धतीनं त्या शाळांसाठी तो शिक्षक नेमला जाणार आहे आणि त्या शिक्षकावरती त्या शाळेची जबाबदारी दिली जाणार आहे. पटसंख्येच्या निकषावर या सरकारी शाळा बंद करून कॉर्पोरेट क्षेत्राकडे ढकलणं मुळात ही धोकादायक गोष्ट आहे. ग्रामीण भागात शिक्षण खरं तर मोफत असताना सुद्धा जी पटसंख्या म्हणता येईल किंवा शिक्षणाचा दर आहे तो अत्यंत कमी आज पाहायला मिळतो. ग्रामीण भागातली पोरं शिकत नाहीत, जेवढी शाळा गावात आहे तेवढी शाळा शिकायची, पुढच्या शाळेला पैसा लागतो आणि तो पैसा नाही. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये आधीच साक्षरतेचा दर जो आहे तर तो कमी पाहायला मिळतो आणि त्यात जर का अशा सरकारी शाळा आता ह्या पटसंख्येच्या निकषावरती जर बंद व्हायला लागल्या किंवा कॉर्पोरेट इकडं जर त्या ढकलल्या गेल्या तर नक्कीच हे धोकादायक असू शकतं. दुसऱ्या बाजूला विचार करायचा झाला तर सरकारचा हा खुर्चीचा खेळ चालू आहे. मुख्यमंत्री कुणाला बनवावं आणि मुख्यमंत्री पद कुणाला मिळालं पाहिजे या सगळ्या गोष्टीवरनं हा सगळा गोंधळ चालू आहे. मात्र दुसरीकडे जर हा निर्णय असा येणार असेल तर हा सरकारचा पहिला दणका ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकरी वर्गाला, ग्रामीण भागातील सरकारी शाळांना जर असेल तर मला वाटतं हे योग्य नाही. मंडळी, तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करून ठेवा.